का?
खाली नेलं का? ती कुठे बसली होती वाचत?
नाही थांबा.
एका ठिकाणी झालेलं नाही.
हा ठीक आहे, कुठेतरी एका ठिकाणी थांबा फक्त. जनरल आम्ही विज्युअल घेतो.
हो, ऐका ना, आपले सहकारी.
तिकडे फेस करून आणि तो मग असं ते त्यांच्यात थोडं क्लॅश होत गेले, ते इथपर्यंत आले. तर थोडी झटापट झाली, तसंच मग त्याला खाली घेऊन गेले.
तुमचं किती होते मुलं ते काय?
एक तर तसंच थोडं तिथं पाडलं, तिथं एक स्पॉट आहे तो.
हो हो.
तिथं एक तर तिथं पाडलं आणि त्यानं त्यांना ते दि- त्याला दिसलं कोणतरी येते म्हणून तो तिला सोडून पळून गेला.
वाजताची घटना आहे ना?
सात वाजता ज्यावेळेस अंधार पडला.
फार असं काही अं, हे नाही.
नाही, रेग्युलर काय प्रॉब्लेम नसतो आणि ही इथं बसली ती त्यांनी उशिरापर्यंत.
काय?
करू सुरू?
हो सर.
अ, कॉलेजची विद्यार्थिनी आहे, एफ वायला शिकते. ती संध्याकाळी जिममध्ये गेलेली होती. जिम करून ती अ, टेकडीवरती चालत आली. पुस्तक वाचत बसलेली असताना अ, तिला पाठीमागून एका मुलानं अ, पकडलेलं आहे. अ, त्यानंतर अ, दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊन तिची पर्स हिसकावून घेतलेली आहे आणि मोलेस्टेशन केलेलं आहे. त्याबद्दल अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
अ, कुठले सेक्शन सर तुम्ही लावलेले आहेत आणि चोरीचा, जबरी चोरीचाही प्रकार आहे?
सेक्शन्स I P C तीनशे शहात्तर आणि तीनशे ब्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, बलात्काराचा गुन्हा दाखल.
अ,
सर सर एक मिनिट.
हा, हिंदी त्याला महत्वाचं.
एक एक सेकंड.
I P C I P C three seven six और थ्री नाइन्टी टू से रजिस्टर हुआ है.
थोडं मागवा ना.
कब की घटना है?
ट्वेंटी फोर की शाम को सात बजे की घटना है.
अ, सर, कोई चोरी भी हुआ है उसके साथ में?
हाँ, उसके साथ में उसकी पर्स और मोबाइल गया.
काय अजून तुला?
सर, अभी तक किसी की, कोई किसी को अरेस्ट किया गया है या फिर आपकी इन्वेस्टिगेशन किस किस पे चल रही है?
इन्वेस्टिगेशन चालू है, इतना ही बोलूँगा मैं. अ, तहकीकात चालू है.
अभी तक अभी तक अरेस्ट वगैरह कुछ?
नहीं है, अरेस्ट नहीं है किसी को.
चौकशीसाठी ताब्यात?
सर, अ, गुन्हा दाखल व्हायला थोडा उशीर झाला.
चौकशी इंक्वायरी के इंक्वायरी के लिए लेके आए हैं, इंक्वायरी चालू है.
गुन्हा दाखल व्हायला उशीर झाला, काही हद्दीचा विषय होता Deccan police station, Chaturshringi police
अ, काही नाही, तसं काही.